Shri Swami Samarth. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या दोन चुका टाळा, पाण्यासारखा पैसा घरात येईल. नमस्कार मित्रांनो आणि जय माता लक्ष्मी. तुमचे सर्वांचे आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही आयुष्यभर खूप मेहनत करता, घाम गाळता, पण तरीही एक गोष्ट तुम्हाला सतत सतावत असते, ती म्हणजे पैसा. होय, पैसा घरात येतो तर खरा, पण तो पाण्यासारखा वाहून जातो. महिना सुरू होतो आणि कधी संपतो कळतच नाही. लक्ष्मी घरात येते पण तिच्या पायाला जणू काही चक्रे लागलेली असतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की असं का होतं? कुठे चुकतंय आपलं? मित्रांनो, आज मी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी समस्या दूर करण्यासाठी आली आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशाच्या बाबतीत तुम्ही करत असलेल्या फक्त दोन अशा भयंकर चुका सांगणार आहे, ज्या तुमच्या घरातून लक्ष्मीला अक्षरशः पळवून लावतात. आणि या चुका तुम्ही आजच या क्षणाला थांबवल्या तर मी तुम्हाला खात्री देते, तुमच्या घरात पाण्यासारखा पैसा यायला सुरुवात होईल. तुमच्या तिजोऱ्या आणि बँक बॅलन्स भरून वाहतील. विश्वास बसत नाही आहे तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक गुपित उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यात धनवर्षाव करेल. पण त्याआधी एक विनंती, जर तुम्हाला तुमच्या घरात खऱ्या अर्थाने लक्ष्मीचा वास हवा असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि हो, जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. एक, पहिली चूक. मित्रांनो, आता लक्षपूर्वक ऐका. आपली पहिली चूक ही इतकी सामान्य आहे की तुम्ही दिवसातून अनेक वेळा करत असाल, पण तुम्हाला याची कल्पनाही नसेल. ही चूक म्हणजे अन्नपूर्णा देवीचा अपमान. तुम्ही म्हणाल, अन्नपूर्णा देवी आणि पैशाचा काय संबंध? संबंध खूप जवळचा आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जिथे अन्नाचा आदर होतो तिथेच लक्ष्मीचा वास असतो. पण आपण काय करतो?
अन्नाची नासाडी. जेवताना ताटात अन्न टाकणे, शिळं अन्न फेकून देणे किंवा खूप जास्त अन्न बनवून ते खराब होऊ देणे. मित्रांनो, अन्न टाकणे म्हणजे साक्षात अन्नपूर्णा देवीचा अपमान करणे. लक्षात ठेवा, जगात अजूनही लाखो लोक भुकेले आहेत. दोन. स्वयंपाकघराची अस्वच्छता. स्वयंपाकघर म्हणजे जिथे अन्न तयार होतं. ते जर अस्वच्छ असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा येते. खरकटी भांडी रात्रभर सिंकमध्ये ठेवणे, गॅस ओटा तेलकट आणि घाणेरडा ठेवणे ही लक लक्ष्मीला सर्वात जास्त नापसंत असलेली गोष्ट आहे. ज्या घरात स्वच्छता नाही तिथे लक्ष्मी टिकत नाही. तीन. पैशाचा अपमान. तुमचा पगार किंवा आलेला पैसा तुम्ही कुठेतरी फेकून देता, चुरगळलेले ठेवता आणि जमिनीवर पडलेले पैसे उचलत नाही. पैसा हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. पैशाचा अनादर करणे म्हणजे लक्ष्मीला तुम्ही इथे नको असं सांगण्यासारखं आहे. यावर उपाय काय आहे तर अन्नाचा आदर करा. जेवताना ताटात तेवढंच घ्या जेवढी तुम्ही खाऊ शकाल. उरलेलं अन्न फेकून नका, ते गरजू व्यक्तीला द्या किंवा पशुपक्ष्यांना द्या. स्वयंपाकघर चकाचक ठेवा. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करा. खरकटी भांडी सिंकमध्ये ठेवू नका. स्वयंपाकघर नेहमी देवाच्या मंदिराप्रमाणे स्वच्छ ठेवा. पैशाला मान द्या. आलेला पैसा व्यवस्थित तिजोरीत किंवा पाकिटात ठेवा. चुकूनही पैसे जमिनीवर पडल्यास लगेच वाकून उचला आणि त्याला कपाळाला लावून नमस्कार करा. हा एक छोटासा बदल तुमच्यासाठी धनप्राप्तीचे दरवाजे उघडेल. दोन. दुसरी चूक म्हणजे सर्वात मोठी अडथळा. मित्रांनो, जर पहिली चूक अन्नाशी संबंधित असेल तर दुसरी चूक थेट तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या दोन जागांशी जोडलेली आहे. आणि या दोन जागा जर तुम्ही व्यवस्थित ठेवल्या नाहीत तर जगातील कोणतीही शक्ती तुमच्या घरात पैसा आणू शकत नाही. ती दुसरी चूक आहे इतरांकडून घेतलेल्या वस्तूंचा अनादर न करणे आणि पैशाच्या प्रवाहातील अडथळा. यामध्ये दोन गोष्टी येतात ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक, वापरलेली वस्तू तिचा मालकाला वेळेवर किंवा आणि चांगल्या स्थितीत परत न करणे. तुम्ही कोणाकडून पैसे उधार घेतले तर ते वेळेवर परत करत नाही, हे सर्वात मोठे पाप आहे. तुम्ही कोणाकडून एखादी वस्तू, पुस्तक, कपडे किंवा भांडी वापरण्यासाठी घेतली पण ती परत करताना खराब केली किंवा वेळेवर परत केली नाही तर तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या लक्ष्मीला आवडता. यामुळे तुमच्या घरातून लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते. ही एक प्रकारची धन बंधन ऊर्जा तयार करते. दोन, घरातील ती दोन ठिकाणे अस्वच्छ ठेवणे. पहिली ठिकाण घराच्या मुख्य दरवाजा, प्रवेशद्वार. तुमचा मुख्य दरवाजा हे लक्ष्मीच्या आगमनाचे ठिकाण आहे. जर तुमचा दरवाजा घाणेरडा असेल, तुटलेला असेल, चपलांनी भरलेला असेल तर लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. घरात पॉझिटिव्ह ऊर्जा मुख्य दरवाजातून येते. दुसरे ठिकाण पाण्याची टाकी, नळ, बाथरूम. पाणी हे पैशांचं आणि प्रगतीचं प्रतीक आहे. जर तुमच्या घरात पाण्याने नळ सारखे टपक टपकत असतील, बाथरूम घाणेरडे असेल किंवा पाण्याची टाकी अस्वच्छ असेल तर तुमचा पैसाही पाण्यासारखा वाहून जाईल. टप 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 टपकणारा नळ म्हणजे तुमच्या तिजोरीतून हळूहळू पैसा कमी होणे. यावर उपाय काय आहे तर कर्ज आणि उधार त्वरित फेडा. कोणाकडूनही घेतलेले कर्ज किंवा उधार वस्तू वेळेत आणि शक्य असल्यास थोड्या जास्त आदराने परत करा. यामुळे धन बंधन ऊर्जा तुटते आणि पैशाचा प्रवाह मोकळा होतो. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा. रोज सकाळी मुख्य दरवाजा स्वच्छ करा. यावर सुंदर रांगोळी किंवा स्वस्तिक चिन्ह लावा. चपला बाजूला ठेवा. टपकणारे नळ लगेच दुरुस्त करा. हे आजच करा, उद्यावर ढकलू नका. घरामध्ये कुठेही पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. स्वच्छतेसोबत पाण्याची बचत करा. गुपित उपाय. तर आतापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यातील दोन महत्त्वाच्या चुका ओळखल्या आहेत आणि मला खात्री आहे की तुम्ही त्या आजपासून थांबवणार. या चुका थांबवल्या तरी तुमच्या घरात पैसा येण्यास सुरुवात होईल. पण जसा मी तुम्हाला शब्द दिला होता धनवर्षाव करणारा तो गुपित उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय इतका शक्तिशाली आहे की हा तुमच्या जीवनात पाण्यासारखा पैसा आणेल. हा उपाय तुम्हाला फक्त शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. गुपित उपाय, शुक्रवारच्या श्री सूक्त आणि गोमती चक्राचा उपाय. शुक्रवारी संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजेची जागा माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर तुपाचा म्हणजेच गाईच्या तुपाचा एक दिवा लावा. श्री सूक्ताचं वचन वाचन. शक्य असल्यास शुद्ध उच्चारांसह श्री सूक्त वाचा. जर वाचता येत नसेल तर मोबाईलवर लावून श्रवण करा. हे ऐकताना किंवा वाचताना तुमचे संपूर्ण लक्ष माता लक्ष्मीच्या चरणांवर आणि धनाच्या आगमनावर ठेवा. गोमती चक्राची स्थापना. एका लाल रंगाच्या लहानशा कपड्यात अकरा गोमती चक्रे ठेवा. गोमती चक्रे ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मंत्र म्हणा. श्री सूक्त झाल्यावर हा लहानसा पण अत्यंत प्रभावी मंत्र अकरा वेळा म्हणा. ओम ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. तिजोरीत ठेवा. ही अकरा गोमती चक्रे लाल कपड्यात बांधून माता लक्ष्मीला नमस्कार करून तुमच्या तिजोरीत किंवा जिथे तुम्ही पैसा ठेवता, उदाहरणार्थ कपाटातील ड्रॉवर, तिथे शांतपणे ठेवून द्या. मित्रांनो, हा उपाय अत्यंत श्रद्धा आणि विश्वासाने करा. अकरा गोमती चक्रे घरात धन चुंबकाप्रमाणे काम करतील. श्री सूक्ताच्या पठणाने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करेल. आणि हा उपाय करत असताना तुमच्या मनात फक्त एकच विचार असला पाहिजे, माझ्या घरात भरपूर पैसा येत आहे आणि तो टिकत आहे. तर मित्रांनो, या आहेत त्या दोन मोठ्या चुका, अन्नपूर्णा आणि पाण्याची अवहेलना, ज्या तुम्हाला आजच थांबवायच्या आहेत. आणि हा आहे धनवर्षाव करणारा उपाय. या तीन गोष्टी तुमच्या आयुष्यात लागू करा आणि बघा, महिनाभरात तुम्हाला तुमच्या जीवनात झालेले बदल स्पष्टपणे दिसतील. पैसा फक्त येईलच नाही, तर तो तुमच्या घरात स्थिर राहील. मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देते.
व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. आणि हो, जर तुम्ही अजूनही जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच लिहा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर व्हिडिओ हवा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा, समृद्ध राहा आणि तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहो. जय माता लक्ष्मी. Shri Swami Samarth.